दादा, आमचा मतदारसंघ म्हणजे वन मॅन शो आहे. चिखलीकर साहेब म्हणजे जनता आणि जनता म्हणजे चिखलीकर साहेब असं सूत्र आहे. त्यामागचे कारणही मागच्या वेळी पण सांगितले आणि याही वेळी सांगते की मतदारसंघाशी नुसतं मतदार आणि आमदार हे नातं नसून एक कौटुंबिक नातं आहे या मतदारसंघामध्ये चिखलीकर साहेबांचं. एक जिव्हाळ्याचं, एक अंतकरणाचं, मायेचं, स्नेहाचं, प्रेमाचं इतकं जवळचं नातं आहे. मला पूर्ण खात्री आहे जनतेची की चिखलीकर साहेबांची मान खाली लावायला कधीच लावणार नाही ही जनता. जास्तीचं मताधिक्य बाहेरचा लातूर जिल्ह्यातला प्रत्येक नागरिक नातेवाईकाच्या माध्यमातून संपर्क होतो तेव्हा कळतं की सगळ्यात जास्त लीड लोहा कंधार विधानसभेमधून मिळणार आहे म्हणे, असं प्रत्येकजण तिकडे गणित करतायत. आपल्याला त्या संधीचा उपयोग घेऊन आपल्याला आपल्या चिखलीकर साहेबांचं नाव मोठं करण्यासाठी, आपल्या चिखलीकर साहेबांना नामदार करण्यासाठी आणि सुधाकर दादांना खासदार करण्यासाठी आपलं मत म्हणजे थेट पंतप्रधानांना मत आहे. सगळ्यांनी माझ्यापूर्वी सांगितलंच असेल की अनेक योजनांचा पाढा आपण टीव्हीच्या माध्यमातून अनेकांना त्या योजना तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचल्यात. मी त्या सगळ्या योजनांचा पाढा तुमच्यासमोर वाचणार नाही, मात्र एवढं सांगू इच्छिते, आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाईंनी देशाचं संरक्षण करण्यासाठी जी चौकीदाराची भूमिका घेतली, खरोखर आपण एखाद्या कुटुंबाचं रक्षण करताना सुद्धा कमी पडतो आणि देशाचं रक्षण करण्यासाठी ह्या महामाणसाने किती जीवाची आहुती देऊन किंवा जीवाला एवढा अहोरात्र कष्ट देऊन देशाचं रक्षण करण्यासाठी एखादा कॅप्टन आपला 8 दिवसात सोडून आणतो आणि काँग्रेसच्या काळातले मात्र 100-150 लोक आजपर्यंत 10, 12, 15 वर्षापासून तिथं खितपत पडले. या गोष्टीची साधी काँग्रेस सरकारला जाणीव सुद्धा झाली नाही. आणि आज ते मोठ्या ताठमानाने सांगतात की आमच्या काळामध्ये हत्या झाल्या नाहीत, आमच्या काळामध्ये शेतकरी आत्महत्या झाल्या नाहीत. राहुल गांधी सांगतायत की 72,000 देऊ. 60 वर्षामध्ये 72 म्हणजे काय, 72 पैसे सुद्धा ते आपल्यापर्यंत पोहोचू शकले नाहीत आणि आज त्यांना वाटतंय की आपण 72,000 देऊ. शक्य आहे का ही गोष्ट? म्हणजे 60 वर्षामध्ये यांना गणित कळलं नाही ना, आज 5 वर्षात गणित कळतंय, म्हणजे आपली कॉपी करायला पाहताय ते लोक. मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते की पुन्हा संधी येणार नाही. ही संधी आपल्यासाठी दुर्धरा संधी म्हणजे साखरेसारखी संधी कशी चालून आली आहे. आजपर्यंत काँग्रेस सरकारने बहुजन समाजांना संपवण्याचं काम केलं. मोठ्या ताटमानाने सांगतात, आता अशोकराव चव्हाण सांगतात की विलासराव देशमुख संपले, गोपीनाथराव मुंडे संपले, म्हणून तिथला लोकसभा मतदारसंघ नाहीसा झाला. मला जर इथून तुम्ही नाहीसं केलं तर नांदेड नाहीसं होईल, असं भावनिक आव्हान करतायत. पण मला सांगा, कधी विलासराव देशमुखांना या चव्हाण घराण्याने मदत केली का? कधीच केलेली नाही. आजपर्यंत अशोक चव्हाणांनी सगळ्या बहुजन समाजाला नष्ट करण्याचं काम केलं, पाटील देशमुखांना घरी बसवण्याचं काम केलं आणि आपण मात्र पैठणवासी इथपर्यंत येऊन राहिले. आता काँग्रेसमध्ये राहिलेच का? फक्त एकटे अशोकराव चव्हाण यांच्याशिवाय काँग्रेसमध्ये कोणीच राहिले नाही. काँग्रेस सरकारने आजपर्यंत आपल्यावर एखादी इंग्रज राजवट जशी आपल्यावर राज्य करून गेली, त्या पद्धतीनं काँग्रेसने आपल्यावर राज्य करण्याचं काम केलेलं आहे. काँग्रेस सरकारनं कुठल्याही जनतेला आतापर्यंत साधं गणित होतं त्यांचं की आपला मराठवाडा हा कृषीप्रधान, आपला महाराष्ट्र हा कृषीप्रधान देश म्हणून समजला जातो. आजपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला त्यांनी कधी आपल्या मताचा हिशोब सुद्धा, म्हणजे आपल्याला हे लोक मत करतात ह्या हिशोबात सुद्धा धरलं नाही त्यांनी. त्यांना पक्क माहित होतं की मेन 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 बोके धरले की खालचे सगळे आपल्याला मतदान करतात. म्हणजे आजपर्यंत थेट जनतेपर्यंत जाण्याचा कधी त्यांनी संधी साधून घेण्याचा प्रयत्न केला नाही. पण आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी थेट शेतकऱ्यांच्या हृदयात जाऊन बसण्याचं काम केलेलं आहे आणि थेट शेतकऱ्यांच्या कुण्या कारकुनाला, कुण्या ग्रामसेवकाला, कुण्या तलाट्याला 100 रुपये सुद्धा द्यायची गरज न पडता डायरेक्ट आपल्या खात्यात पैसे जमा होतात आणि शेतकऱ्याला ते जाऊन उचलता येतात. ही किती स्वाभिमानाची गोष्ट आहे. आमच्या महिला भगिनींसाठी अनेक सन्मानाच्या योजना केल्या. आतापर्यंत कधीच रॅशन कार्डवर आमचं बायकांचं नाव नसायचं, कुटुंब प्रमुख म्हणून असायचं का? कधीच नसायचं, नवऱ्याचं नाव असायचं. कधी बँकेमध्ये जनधन योजनेच्या माध्यमातून किंवा कशाच्या माध्यमातून अद्यापर्यंत खातं नव्हतं आमच्या महिलांचं. आमच्या महिलांना बँक काय असते हे कधीच माहित नव्हती. मात्र जनधन योजनेच्या माध्यमातून, पीक विम्याच्या माध्यमातून अनेक महिलांना बँकेचा व्यवहार कळायला लागला. अनेक महिला आमच्या बँकेपर्यंत जायला लागल्या. आमच्या महिलांच्या आरोग्याच्या काळजीसाठी शौचालयाची योजना किती मोठ्या प्रमाणात राबवली. आपल्या मतदारसंघात आज आपल्या सामाजिक कार्यकर्त्या प्रणिताताईंनी खूप मोठ्या प्रमाणात ही चळवळ उभी केली. या गोष्टीचा सर्वांना फायदा झाला. आजपर्यंत शौचालयासाठी काँग्रेस सरकारनं कधी 2 रुपये तरी दिले होते का आपल्याला? कधीच नाही. आणि ह्या सरकारनं प्रत्येकाला 12,000 रुपये देण्याचं काम केलं. ह्या अनेक योजनांच्या माध्यमातून अतिशय सुंदरपणे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाईंचा कारभार व्यवस्थितरित्या चालू आहे. आपलं हे इथलं मतदान, थेट मतदान आपल्याला मोदी साहेबांना मतदान होणार आहे. आदरणीय सुधाकर भाऊ शृंगारेंना मतदान म्हणजे थेट चिखलीकर साहेबांना आणि थेट पंतप्रधानांना मतदान असणार आहे. तर आपल्याला चिखलीकर साहेबांकडे पाहून, सुधाकर भाऊंकडे पाहून, निलंगेकर साहेबांकडे पाहून आपल्याला येणाऱ्या 18 तारखेला कमळ या निशाणीवर बटन दाबून स्वतः एकटे मतदानाला न जाता सोबत 10-5 लोकांना सोबत घेऊन विधानसभेला ज्या पद्धतीने आपली मानसिक तयारी असते, ज्या पद्धतीने आपलं नियोजन असतं, खरी आपल्यासाठी ही विधानसभाच आहे असं समजून दादांना, आपल्या चिखलीकर दादांना आपला मतदारांचा अभिमान वाटला पाहिजे की मी माझ्या मतदारसंघात नसताना माझी जनता माझ्या माघारी सुद्धा हे सगळं सावरू शकते याचा त्यांना आनंद वाटला पाहिजे. तर सगळ्या जनतेने हिरिरीनं भाग घेऊन यामध्ये सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात जास्तीचं मताधिक्य देऊन आपल्या लोहार कंधार विधानसभेमधून जास्तीची लीड देऊन आपल्या साहेबांची मान कशी ताट उंचावेल. मी गेली आठवडाभर एका एका ह्याच्यामध्ये तालुक्यामध्ये जवळपास 25 ते 30 गाव दौरा करून आले. एका एका तालुक्यामध्ये सगळीकडे अतिशय परिस्थिती खूप चांगली आहे. तीच परिस्थिती आपल्या लोहा कंधारमध्ये सुद्धा राहावी. तिकडची काळजी तुम्ही कोणीच करू नका. तिकडे सगळं नियोजन व्यवस्थित चालू आहे. आपल्या मतदारसंघामध्ये नियोजन अगदी व्यवस्थित करून सगळ्यांनी मोठ्या मताधिक्याने शृंगारे साहेबांना निवडून द्यावं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद चित्ररेखाताई. मित्रो, आताच आपल्या नांदेड जिल्ह्याचे भावी खासदार, आपल्या दोन्ही तालुक्याचे लाडके नेते आदरणीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. महायुतीच्या वतीनं आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांचं हार्दिक स्वागत.
के भ्रष्टाचार काले धन को जड़ से यूं मिटाऊंगा। मैं नए भारत की कल्पना, मैं नए भारत की कल्पना से सहमत विचार हूँ। हाँ, मैं भी चौकीदार हूँ। हाँ, हाँ, भी चौकीदार हूँ।
मित्रो, लातूर लोकसभा मतदारसंघातील भाजपा, शिवसेना, रिपाई, रासप.